नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. फक्त एक पौष्टिक लाडू ज्यापासून आपल्याला मिळतं कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन, मिनरल आणि असा हा healthy laddoo ज्याच्यामध्ये आपण साखर आणि गुळाचा जरासुद्धा वापर करणार नाही आहोत, तरीसुद्धा हा कमरेचं दुखणं, सर्वायकल, सांधे दुखणं सगळ्या आजारांवर खूप फायदेशीर असणारा लाडू आहे. मुलांच्या वाढीसाठी, मेमरी तेज होण्यासाठी, हड्डी मजबूतीसाठी, त्यांचा थकवा दूर करण्यासाठी आणि एनर्जी व मेमरी बूस्ट करण्यासाठी अतिशय फायदेशीर पौष्टिक असा हा लाडू रोज खाल्ला पाहिजे. चला मग हा पौष्टिक लाडू कसा बनवायचा लगेचच आपण पाहून घेऊया. हेल्दी आणि पौष्टिक लाडू बनवण्यासाठी ते गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. बघा, या रेसिपीसाठी जास्तीत जास्त 4 चमचे तूप लागतं, जास्त तूपही यामध्ये लागत नाही, तरी देखील हे पौष्टिक आणि स्वादिष्ट लाडू झटपट तयार होतात. आता या ठिकाणी मी एक वाटीभर बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत मोठे मोठे. तुम्हाला पावडर करून घ्यायची असेल तर तुम्ही पावडर देखील करून घेऊ शकता, पण असे छान असे तुकडे क्रंची क्रंची खायला खूप छान लागतात, त्यामुळे मी मोठेच तुकडे कापून घेतलेले आहेत. आता हे बदाम छान असे आपल्याला तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचे आहेत. बदामाचे फायदे तर सगळ्यांनाच माहिती आहेत. बदाम हे हाडं मजबूतीसाठी, इम्युनिटीसाठी, हृदय स्ट्रॉंग होण्यासाठी, ब्रेन स्ट्रॉंग होण्यासाठी देखील खूप फायदेशीर ठरतात. बऱ्याचदा लहान मुलांमध्ये काही क्वेश्चन आन्सर लक्षात राहण्याच्या समस्या असतात, त्यामुळे बदाम यांना जर 2 सकाळी आपण भिजत घालून जर दिले तर त्यांचे ब्रेन देखील स्ट्रॉंग होतो. त्यानंतर इथे अर्धी वाटी मी काजू घेतलेले आहेत आणि त्यांचे देखील जाडसर असे मी काप करून घेतलेले आहेत. बघा, आता ही अर्धी वाटी जे काजू आहे ते देखील आपण ह्या बदामामध्येच टाकून घ्यायचे आणि छानपैकी रोस्ट करून घ्यायचे. त्यामुळे याची सेल्फ लाईफ देखील वाढते आणि 6-7 महिने आरामात हे पौष्टिक लाडू टिकून राहतात. आणि असा हा पौष्टिक लाडू सकाळी प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. काजूचे देखील गुणधर्म आपल्याला माहितीच आहेत. काजू हे हाडं मजबूतीसाठी, स्किनसाठी, आपले केस गळत असतील तर त्याच्यासाठी, डोळे कमजोर असतील तर त्याच्यासाठीही फायदेशीर असतात. काजू देखील खाल्लेच पाहिजेत. बघा, आता काजू आणि बदाम यांचे छान असा कलर चेंज झालेला आहे, छान असे भाजून झालेले आहेत बघा तुपामध्ये. तुपामध्ये भाजल्यामुळे ह्यांची सेल्फ लाईफ वाढते आणि आरामात 6-7 महिने ते टिकून राहतात. आता हे काजू आणि बदाम आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण इथे एक वाटीभर भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, त्या देखील छान अशा भाजून घेणार आहोत. बघा, आता ह्या बिया भाजताना आपण तूप टाकणार नाही, कारण बियांना स्वतःचं तेल असतं, त्यामुळे त्या स्वतःच आपण भाजलं की तेल सोडत असतात. बघा, छान अशा भाजून घ्यायचे बघा भोपळ्याच्या बिया. या भोपळ्याच्या बिया देखील तितक्याच महत्त्वाचा गुणधर्म बजावत असतात. याचबरोबर आपण ह्या ठिकाणी एक वाटी खरबुजाच्या बिया देखील टाकून घेणार आहोत. खरबूज आणि भोपळ्याच्या ज्या बिया असतात ह्या इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग करायला आणि रोगांपासून लढायला आपल्याला मदत करतात. तुम्हाला जर ह्या बिया स्किप करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुम्ही अक्रोड वापरू शकता किंवा तुम्हाला जे आवडतील ड्रायफ्रुट्स ते घेऊ शकता. असे हे पौष्टिक लाडू मुलांना नक्की खायला दिले पाहिजेत. खूप छान असतात हे शरीरासाठीही आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी. हे बघा, छान अशा ह्या बिया आपण भाजून घेणार आहोत. आता दोन्ही बिया छानपैकी भाजून झालेल्या आहेत बघा, त्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे. मी तुम्हाला उचलून देखील दाखवते बघा. आता थोडासा हलकासा कलर त्यांचा चेंज झालेला आहे, जास्त काळ्या करायच्या नाहीत किंवा करपवायच्याही नाहीत. आता ह्या चटकायला लागल्या आहेत याचा अर्थ या बिया व्यवस्थित अशा भाजून झालेल्या आहेत. आता ह्या बिया देखील आपण त्याच भांड्यात काढून घेणार आहोत ज्या भांड्यामध्ये आपण काजू आणि बदाम मगाशी काढून घेतले आहेत. या रेसिपीची एक मजा म्हणजे ह्यामध्ये जास्त भांडी लागत नाहीत वापरायला. हे बघा, थोड्या भांड्यामध्ये आणि थोडक्यामध्ये होणारी रेसिपी आहे, खूप छान आहे आणि पटकन झटपट होते. आणि नाही याच्यामध्ये आपण गूळ वापरणार आहोत आणि नाही साखर वापरणार आहोत, तरी सुद्धा हे हेल्दी पौष्टिक लाडू तितकेच स्वादिष्ट होतात. पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण 1 वाटी खोबरा भाजून घेणार आहोत बघा. हा किसलेला खोबरा आहे, मी बारीक किसून घेतला होता, तो 1 वाटी खोबरा आपण ह्या पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. इथे देखील आपण तुपाचा वापर करणार नाही, कारण खोबऱ्याला स्वतःचं असं तेल असतं, ते भाजल्यावर आपोआप आपला तेल सोडत असतो, त्यामध्येच खोबरा छानपैकी खरपूस भाजून निघतो बघा. हा खोबरा मंद गॅसवरच भाजायचा, फास्ट केला तर तो पटकन करपेल आणि मंद गॅसवर आपण भाजत राहिलो तर छान असा खरपूस आणि कुरकुरीत होतो. हे बघा, छानपैकी असा त्याला परतवून घ्यायचा आहे आपण, त्याचा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात आणि स्किनसाठी आणि आपली केस गळतीसाठी देखील तितकेच फायदेशीर असतात. ज्यांना स्किनचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी रोज खोबऱ्याचा एक तुकडा खाल्ला ना तर त्यांना तितकंच फायदेशीर होतं. हे बघा, आता भाजून झालेला खोबरा देखील आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये पुन्हा 1 चमचाभर तूप मी टाकून घेते. तूप छान विरघळलं की ह्यामध्ये आपण एकदम पौष्टिक असा पदार्थ टाकून घेणार आहोत, तो म्हणजे मकाने. इथे मी 50 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत बघा. हे मखाणे तेवढेच आपल्या शरीराला पौष्टिक आणि फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन आणि मिनरल असे सगळे गुणधर्म मिळतात. त्यामुळे हे मखाणे जर तुम्ही असेच थोडेसे तुपामध्ये भाजून हवाबंद डब्यात भरून ठेवले आणि सकाळी मुलांना थोडे थोडे खायला दिले ना तरी देखील खूप पौष्टिकपणा त्यांच्या पोटामध्ये जाईल आणि इम्युनिटी बूस्ट व्हायला खूप मदत होते. असे हे मखाणे छानपैकी तुपात आपण आता भाजून घेणार आहोत. मखाणे बारीक गॅसवरच भाजायचे, जास्त फास्ट गॅस करायची नाही बघा, नाहीतर मग ते क्रिस्पी होत नाही. मी तुम्हाला उचलून दाखवते, अजून मखाणे आपले छान असे क्रिस्पी झालेले नाहीत. मंद गॅसवर आपण भाजत राहायचे. तोपर्यंत इथे जो आपण भाजून खोबरा ठेवला होता ना, हा खोबरा आपण हाताने असा चुरून घ्यायचा. खोबरा चुरल्यामुळे काय होतं, आपल्या लाडूंना बाइंडिंग छान बसते. त्यामुळे हा खोबरा छान असा कुस्करून घ्यायचा हाताने. तो खरपूस भाजलेला असल्यामुळे पटकन असा हाताने त्याचा कुस्कूर होतो. आणि साईडला आपले मखाणे देखील छान असे भाजत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे त्यांचा कलर देखील आता चेंज होत चाललेला आहे. मखाणे छान असे क्रिस्पी झालेले आहेत बघा, कलर चेंज झालेला आहे. मी मखाणे उचलून तुम्हाला तोडून देखील दाखवते बघा, छान असे दोन्ही बोटांमध्ये पटकन असा कुस्कूर होतोय. आता हे जे मखाणे आहेत ना, आपल्याला डायरेक्ट ड्रायफ्रुट्समध्ये टाकायचे नाही, तर ह्याचं आपल्याला मिक्सरमध्ये पावडर करून आणायचे आहे. पुन्हा मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि ह्यामध्ये तूप घालून घेते आहे बघा. तूप छान वितळलं की ह्यामध्ये आपण एक मोठी वाटी खजूर भाजून घेणार आहोत.
कुठल्याही वाटीचं एक प्रमाण तुम्ही सेट करा. ज्या आपण काजू बदामासाठी छोट्या वाट्या घेतल्या होत्या त्या जर तुम्ही पकडल्या तर 2 वाट्या खजूर होतात. अशा 2 वाट्या खजूर मिळून एक मोठी वाटी खजूर झालेला आहे आपलं. असं खजूर आणलं होतं मी आणि ह्याच्यामधल्या बिया काढून घेतल्या आणि ते मिक्सरमध्ये मी फिरून आणलेलं होतं, जेणेकरून आपल्याला थोडंसं तुपामध्ये परतायला सोयीस्कर पडेल म्हणून मी मिक्सरमध्ये हे फिरून आणलं. आता छानपैकी हे देखील आपण तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही खजूर घ्या. खजूर छान असं आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत. खजुरामुळे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळीही चांगली राहते आणि खजुरामुळे आपल्याला रक्तवाढीसाठी देखील मदत होते. त्यामुळे खजूर देखील आपल्याला शरीरासाठी तितकेच महत्त्वाचे आहेत. आवर्जून 2-3 खजूर सकाळी आपण खाल्ले पाहिजेत. खजूर देखील तुपामध्ये छानसे असे परतवून झालेले आहेत. अलगद चमच्याने गोळा बघा एकत्र होतोय, याचा अर्थ आपले खजूर व्यवस्थित तुपात परतलेले आहेत. आता हे परतलेले खजूर देखील मगाशी आपण एका भांड्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स ओतून घेतले होते त्यामध्येच ओतून घ्यायचं आहे. छान असं आपण आता हे ओतून घेऊया. ह्यामध्ये खजूर आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेतलेले आहेत बघा. आता मगाशी जे आपण मखाने रोस्ट करून घेतले होते ना ते देखील आपण मिक्सरमधून फिरून आणलेले आहेत बघा आणि त्याची जाडसर अशी पावडर तयार केलेली आहे. हे मखाने शरीराला तितकेच महत्त्वाचे असतात बघा. ही पावडर देखील आपण ह्या ड्रायफ्रुट्समध्ये आता ओतून घेणार आहोत. मखाण्याची सगळी पावडर मी ह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला आवडतील तसे ड्रायफ्रुट्स देखील आपण ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे, खजूर देखील टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये एक चमचाभर वेलचीपूड टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर वेलचीपूड नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण वेलचीपूडमुळे लाडवांची चव आणखीन छान वाढते. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा ह्यामध्ये जायफळ किसून घेणार आहोत. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल आणि त्यामध्ये जायफळ पूड टाकली तर त्या गोडाच्या पदार्थाची चव भन्नाटच होते. असे हे पौष्टिक लाडू नक्की करून खा, खूप फायदेशीर आहेत शरीराला. तसेच कंबर दुखण्यासाठी, सर्वायकल, सांधे दुखणं तसेच सगळ्या आजारांवर खूप फायदेशीर असणारे हे लाडू नक्की करून खा. मुलांच्या परीक्षा असतील आणि त्यामध्ये जर तुम्ही हे लाडू मुलांना खायला दिले तर त्यांना नक्कीच मदत होईल, त्यांच्या अभ्यासासाठीही, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही आणि त्यांचं ब्रेन चांगलं राहण्यासाठीही खूप मदत होईल. त्यामुळे आवर्जून हे लाडू मुलांना खायला द्या तुम्ही. हे आता आपण सगळं मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. गोडाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल खजुरांमुळे तर ह्यामध्ये तुम्ही खडीसाखर मिक्सरमध्ये काढून टाकू शकता. खडीसाखर ही केमिकल फ्री असते, त्यामुळे ह्या लाडवांमध्ये चालते. आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून झालेलं आहे बघा. आता पटापट ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं गरम असतानाच वळायचे, थंड झाले तर थोडंसं तुम्हाला जड जाईल वळायला, कारण आपण ह्यामध्ये काप घेतलेले आहेत, बारीक चुरा करून ड्रायफ्रुट्सचा घेतलेला नाही. तुम्ही बघू शकता पहिला लाडू मी इथे वळायला घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल या आकाराचे तुम्ही बनवू शकता. छान असा पहिला लाडू आपला बनून रेडी आहे बघा. जर तुम्हाला मिश्रण सुकं सुकं वाटत असेल तर थोडंसं तूप गरम करून ह्यामध्ये टाकलं तरी देखील चालू शकतं, पण त्याची काही गरज लागत नाही, कारण आपल्या खजुरामुळे छान अशी बाइंडिंग होते आणि आपले पौष्टिक healthy laddoo तयार होतात. मी तुम्हाला दुसरा लाडू देखील असाच बनवून दाखवते बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल.
तुम्ही बघू शकता अगदी अलगद आणि सोप्या पद्धतीने हा दुसरा लाडू देखील तयार झालेला आहे. बघा किती पटापट होतो. असे हेल्दी आणि पौष्टिक लाडू नक्की करून खा.